धुळ्यात एका घटनेमुळे खळबळ माजली आहे. एका स्मशानातून अंत्यविधीच्या राखेची चोरी झाली आहे. या चोरीमुळे मृतांच्या नातेवाईकांसह धुळेकरांमध्ये संतापाची लाट आली आहे. काय घडलंय नेमकं, कोण आणि का चोरतंय स्मशानातली राख, बघूयात याबाबतचा हा खळबळजनक रिपोर्ट. धुळ्यात स्मशानातल्या सोन्यावर चोरट्यांची नजर. कोण विस्कटतंय अंत्यविधीची राख? मौल्यवान वस्तूंच्या चोरीचा उद्देश की आणखी काही?
सकाळी राख सावरायला जे लोक येतात त्यांची रात्री राख ही चोरली जात आहे.
सोन्याच्या वस्तू आणि चांदीच्या वस्तू या टिकली वगैरे ते तिथं मिळून नाही आले.
चोरी झाली आहे. जग सोडून गेलेला आणि त्यांना निरोप देणाऱ्यांशिवाय जिथे कोणी येत नाही त्या स्मशानात चोरी झाली आहे. चोरी झाली आहे अंत्यविधीनंतर उरकलेल्या राखेची आणि त्या राखेत मिसळलेल्या मृतदेहाच्या शरीरावरच्या मौल्यवान वस्तूंची.
सकाळी राख सावरायला जे लोक येतात त्यांची रात्री राख ही चोरली जात आहे. त्या राखेमध्ये सोन्याची वस्तू असते, चांदीची वस्तू असते, काहींची भावनिक वस्तू असते, पण ती सकाळी त्यांना अंत्यविधी अस्थिविधी अस्थि घेण्यास जेव्हा लोक येतात तेव्हा त्यांना ती सापडत नाही. ते आम्हाला वारंवार फोन करतात की बो आमची ही वस्तू सापडत नाही आहे, सोन्याची वस्तू सापडत नाही आहे किंवा चांदीची वस्तू सापडत नाही आहे, एक रुपया सापडत नाही आहे. तर इथे राख चोरण्याचा हा प्रकार घडत आहे आणि महापालिकेच्या वत आम्ही आमच्या वतीने महापालिकेला एक विनंती करतो की सी सी टी व्ही कॅमेरे या अमरधाममध्ये लावण्यात यावे.
मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याच्या या प्रकाराबाबत संताप व्यक्त होतोय. अंत्यविधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मृताचे नातेवाईक अस्थि गोळा करण्यासाठी आले. त्यावेळी तिथली परिस्थिती पाहून त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कुणीतरी आधीच तिथली राख विस्कटली होती आणि त्यातल्या मौल्यवान वस्तू पळवल्या होत्या.
आज त्यांच्या ज्या अस्थि हे घेण्यासाठी आलो आम्ही, त्यावेळेस जेव्हा ती राख वगैरे आम्ही जमा करायला गेलो तेव्हा आमच्या त्या राखेतनं जे काही सोन्याचे मणी आणि बेले, ज्या ज्या सोन्याच्या वस्तू आणि चांदीच्या वस्तू या टिकली वगैरे ते तिथं मिळून नाही आले आणि राख थोड्या प्रमाणात अस्तव्यस्त झालेली दिसली.
आता स्मशानही असुरक्षित झाल्याची भावना धुळेकरांमध्ये आहे. शेवटचा निरोप देऊन शोकाकुल कुटुंबीय परतले की चोरटे मृतदेहाची राख जाळतायत. त्यामुळे स्मशानाच्या रक्षणासाठी सुरक्षा रक्षक नेमण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
आपलं देवपूर अमरधाममध्ये सदर तीन ते चार वर्षापासून वॉचमनची सुविधा नाही. रात्री इथं रात्री वॉचमनची सुविधा देण्यात यावी. सदर इथला वॉचमन स्थानिक देण्यात यावा, म्हणजे तो रात्रंदिवस इथं राहील.
इथं वॉचमन स्थानिक नसल्यामुळे या चोऱ्या होत आहे.
जिथं देहाची राख होऊन आत्मा आसमंतात विलीन होतो, आयुष्याचं सोनं म्हटलं जातं, त्याच ठिकाणावर चोरट्यांची वक्रदृष्टी पडली. आता या प्रकरणात प्रशासन पुढे काय कारवाई करतंय, स्मशानातलं सोनं चोरणारा गजाआड होणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. धुळ्याहून अमोल राजपूतसह रशीद इनामदार, pudhari news.